आम्ही ज्यावेळेस शिवजयंतीचे शो करतो त्यावेळेस पाठीमागे महाराजांचे बॅनर असतात. लोक अक्षरशः शिव्या घालतात, मागे महाराजांचा बॅनर आहे, तुम्ही पुढे लावण्या करता. महाराजांनी कलाकारांना कधी वाईट गिनलं नाही किंवा असं म्हटलं नाहीत की तुम्ही नाचू नका. फक्त जयंती साजरी करायची असेल तुम्ही डीजे वाजवू शकता. महाराज बोलले होते डीजे वाजवा, वेडवाकडा नाचा बोलले होते. त्याच्यापेक्षा आमची कला काय वाईट आहे, आम्ही त्याला पोचतोय. दुसरी गोष्ट अशी की महाराजांच्या दरबारात एक लावणी करणारी स्त्री गेली होती. ती बोलली की महाराज मला इथे लावणी सादर करायची आहे. महाराज बोलले तू माझ्या माता भगिनीसारखी आहे, यांना काय तो ते बक्षीस द्या आणि विदा करा. ते म्हणत होते, म्हणजे त्यांना असं नव्हतं की तुम्ही नाचू नका किंवा आवडत नाही असं नाही, पण महाराज ते करत नव्हते. पण महाराजांना कलाकाराची जाण होती.